प्रवरा फुटवेअर संगमनेर. आनंददायी हिवाळा आरोग्यदायी करण्यासाठी आरामदायक शूज, चप्पल्स आणि सँडल्स आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय. ब्रँडेड कंपन्यांचे जेंट्स आणि लेडीज आरामदायक शूज, चप्पल्स तसेच सँडल्स अगदी वाजवी दरात. Skechers, Campus, Abroz, Lancer, Red Chief, Buckaroo, Sparx, Medifit, Orthocare, Lee Cooper, Bata, Paragon यांसह नामांकित कंपन्यांचे शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आमचा पत्ता प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. संगमनेर तालुक्याच्या नान्नज दुमाला या ठिकाणी 45 वर्षीय युवा शेतकऱ्यानं इस्रायल पद्धतीनं तैवान पेरूची बाग फुलवली आहे आणि यातून 20 लाखांचं उत्पन्न मिळेल अशी अपेक्षा या शेतकऱ्याला आहे. नान्नज दुमाला येथील भाऊसाहेब काशीनाथ कडनर या शेतकऱ्यानं आपल्या 2 एकर शेतामध्ये मागील वर्षी दिवाळी झाल्यानंतर तैवान पिंक पेरूची लागवड केली.
या साईजला मागणी जास्त. मीडियम लेवल ना.
त्यांनी त्यांच्या 2 एकर क्षेत्रावर 3200 पेरूंची झाडं लावली आहेत.
क्वालिटी याला अजून दाखव तुला मी क्वालिटी.
पाण्याचं योग्य व्यवस्थापन केलं. साधारणपणे 1 वर्षानंतर या पेरूच्या बागेला फळ येण्यास सुरुवात झाली.
केलं का एकदा
एका झाडाला साधारणपणे 20 ते 22 किलोचं उत्पन्न मिळेल असं या शेतकऱ्यानं म्हटलंय.
ड्रीप केलं, मग ड्रीपनं तो काय करतो,
या झाडाची उंची 4 फुटापर्यंत असते आणि हा पेरू
खत सोड.
याला लागवड
याला आता
थोडासा पिंक कलरचा असल्यामुळं तो ग्राहकांना देखील आकर्षित करतो. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे शुगर असणाऱ्या पेशंटला हा गुणकारी ठरतोय असंही या शेतकऱ्यानं सांगितलंय.
मोठे नाही
मीडियम लेवल ना.
तैवान पिंक पेरूची बाग लागवडीसाठी शेतकऱ्याला संगमनेरचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ
पावसात काशीनाथ करणार.
कोणतं गाव हे?
यांचं त्यावेळी मार्गदर्शन आणि मदत झाली.
बरं, आता तुम्ही तुमच्या या क्षेत्रामध्ये किती एकर पेरूची लागवड केली आणि कोणत्या प्रकारचा पेरू आहे हे आम्हाला सांगा.
या शेतकऱ्याला कृषी अधिकारी प्रवीण गोसावी, कृषी सहाय्यक रेहाना शेख यांचंही मार्गदर्शन मिळालं.
2 एकर.
शासनाकडून पेरूबाग आणि इतरही फळबागांसाठी लागवड तसेच जगवण्यासाठी प्रोत्साहनपर अनुदान मिळत असल्याचं या शेतकऱ्यानं सांगितलंय. 2 एकर तैवान पिंक पेरू विक्रीतून वर्षाकाठी या शेतकऱ्याला साधारणपणे 20 ते 22 लाखांचं उत्पन्न मिळू शकतं.
एकदम अजून
युवा शेतकरी भाऊसाहेब काशीनाथ कडनर यांनी ही तैवान पेरूची बाग कशी फुलवली, पाण्याचं व्यवस्थापन कसं केलं आणि वर्षाकाठी किती उत्पन्न मिळू शकतं याबद्दल सविस्तर सांगितलं.
या क्षेत्रामध्ये किती एकर पेरूची लागवड केली आणि कोणत्या प्रकारचा पेरू आहे हे आम्हाला सांगा.
2 एकर. 2 एकर Taiwan pink.
कोणता पेरू हा? हा सध्या कुठं जास्त पिकवला जातो?
हा जास्त बारामती तिकडंच साईडला आहे जास्तीत जास्त.
हा ना. आणि ही तुमची किती एकरची बाग आहे?
ही 2 एकर.
आईची लागवड साधारणपणे कधी केली होती तुम्ही?
ती मागच्या दिवाळीला केली ती
म्हणजे एक वर्ष झालं त्याला?
एक वर्ष.
म्हणजे किती दिवसानंतर म्हणजे पीक आलं हे साधारणपणे?
ते 9 महिन्यात 8 महिन्यातच त्याला फुलं निघायला 7 महिने.
आणि फळ लागतं का म्हणजे एक वर्षाच्या आसपास?
हो हो.
बरं, आता तुम्ही किती उत्पन्न तुम्हाला मिळतंय किंवा पाण्याचं व्यवस्थापन तुम्ही कसं केलं आहे?
पाण्याचं आता आपण ते दंडानच भरीत होतो आणि त्याला पाणी थोडंफार कमी झालं तरी चालतंय पेरूला असं आहे.
हां, चालतं. म्हणजे ड्रिपचं व्यवस्थापन एका दंडानंच पाणी याला.
हो, दंडान दंडान.
पाण्याचं काय स्रोत आहे इथं नेमका?
पाण्यासोर म्हणजे विहीर आहे, बोर आहे.
हां हां. पावसाचं कसं प्रमाण आहे?
पावसाचं कमी प्रमाण दुष्काळाची बाग आहे आपले का असं इथं.
बरं बरं. म्हणजे हा दुष्काळी भाग, तरी पण तुम्ही बाग जगवली.
हो, दुष्काळी बाग बाग लागली. हो,
बरं, आता साधारणपणे वर्षाला किती उत्पन्न मिळू शकतं?
आता हे 22च्या आसपास जायला पाहिजे, 22 लाखाच्या आसपास पहिल्याच वेळेस धरलं.
किती? मला ही बागेसाठी कोणाकोणाचं मार्गदर्शन लाभलं किंवा हां
शेख मॅडमचं आणि अमोल भाऊ खताळ यांनी पहिल्यापासून शेतकरी तू इकडे तिकडे फिरल्यापेक्षा तू फळबाग लाव बा, फळबागे तुला हे करतो.
हां हां हां.
मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी अमोल भाऊची फळबाग तयार केली आणि तेव्हापासून आमचं चालू आहे असं.
बरं, त्याचं तुम्हाला काही सरकारकडून अनुदान भेटतं की काय, कसं काय?
अनुदान भेटतं, हो भेटलं भेटलं अनुदान भेटलं.
हां.
तर ते असे झाडाला पैसे भेटले, रोपाला, खताला भेटले आणि नियोजन उन्हाळ्यात पाण्याची मजुरी भेटली.
अच्छा. मजुरी वगैरे काही मजुरीसाठी पण? अच्छा, वर्षाकाठी किती समजा तुम्हाला किती एकराला किती मजुरी भेटते किंवा किती अनुदान भेटतं?
ती वर्षाकाठी मला लाख रुपये भेटले असे.
म्हणजे किती एकरचा बाग आहे सगळं?
हा बाग 2 एकर आहे.
2 एकर बाग आहे ना?
हो.
आणि किती भेटतात वर्षाकाठी
वर्षाकाठी लाख रुपये भेटले ना मला सरकारचे.
सरकारचे? म्हणजे बाग जगवण्यासाठी.
हो.
आता हे जे फळ येणार आहे याच्यात काही सरकारचा भाग सहभाग असा फक्त?
सरकारचा काय संबंध नाही. सरकारनं सांगितले तुम्ही पिकवा आणि तुम्हालाच घ्या असं.
अच्छा, हां हां हां.
पाण्याचे पैसे दिले मला उन्हाळ्यात नियोजन केलं तर.
म्हणजे जगवण्यासाठी, झाडं जगवण्यासाठी.
हो हो हो.
त्यावेळेस पाणी कमी पडलं होतं इथं?
कमी पडलं होतं, मग टँकरनं टाकले, मग तिने मला पैसे दिले. ते दुष्काळी भाग असल्यामुळं त्यांनी ते त्यांच्यामुळं याच्यात दिलं होतं भाऊ असं.
हां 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 हां. बरोबर.
खताचे द्या त्या नियोजन करायला असं.
बरं, आता तुम्ही जे युवा शेतकरी त्यांना काय आवाहन करणार आहे?
युवा शेतकऱ्यांनी याच्या वळायला पाहिजे बा फळबागक. फळबागकून नाही असं नाही, उत्पन्न आहे नोकरीपेक्षा तर काही पट सरस आहे बा असं. असं मला म्हणायचं बा असं.
हं, हं, हं.
कारण मला अनुभव असा आला कमी ज्यावेळेस फळबाग लावली त्यावेळेस परिस्थिती नसताना आता परिस्थिती कशी आली का बा तिला मार्केट आहे बा असं. आणि आपला उदरनिर्वाह चालतो.
म्हणजे युवा शेतकऱ्यांनी शेतीकडे वळायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
शेती वळायला पाहिजे हो. शेती
नवनवीन प्रकारचे शेतीचे प्रयोग राबवले पाहिजे, वेगवेगळ्या फळझाडांचे उत्पन्न घेतले पाहिजे.
शेतीच केलं हो, घेतले पाहिजे हो. ही गरजेची काळाची.
फक्त पाणी पाणी महत्त्वाचं आहे शेतीसाठी.
पाणी महत्वाचं म्हणजे पाणी नसलं तरी याला काय काटकसर करून कोय ना ते पिकावता येतं बा असं दुसऱ्या फळ पिकापेक्षा पेरूचं.
हां हां. बरोबर.
आणि उत्पन्नाची बाब नाही असं नाही आहे बा असं. कारण पहिल्या वर्षी जर मला एवढे पैसे ये तर त्याच्यानंतरचं काय असं.
बरं, आता हे तुम्ही पेरू कुठं पाठवतात, काय कसं नियोजन आहे?
हे नाशिकला जात नेते व्यापारी, त्याच्यानंतर शिर्डीवाले नेते.
हं, हं. कुठं जास्त चालतात, कोणत्या देशात चालतात का बाहेर राज्यात जातात, काय कसं नियोजन?
ते तिकडं बाहेर एक्सपोर्ट त्याला जर फॉर्म जर वापरला, आम्ही फॉर्मची मागणी केली होती पण फॉर्म आम्हाला काय अवेलेबल झाले नाही यावर्षी.
अ, अच्छा.
बारामतीकडून आम्ही मागणी केली ती ज्या माणसाकडून टेक्निकल भेटलं त्याच्या केलं तर, परंतु ती कंपनी म्हणे फॉर्म तुम्हाला येता नाही भेटणार, पुढच्या वेळेस फॉर्म भेटतील.
अच्छा.
फॉर्म भेटले असते तर मग आमच्या कंपनीचा आणि आमची सिन्नरची कंपनी ती अग्रीमेंट करती, पण ती म्हणे भाऊ तुम्ही फॉर्म वापरा असं.
हां. अच्छा, म्हणजे ॲग्रीमेंट केल्यानंतर कंपनी तुमची हमखास फळ घेते.
हो हो हो. आणि ती आता पण म्हणे मी घेऊन जाईन ज्यूससाठी, पण मग आम्ही काय केलं माहिती आहे का, इडत माल पुरत नाही तर तिकडे काय देऊ असं.
म्हणजे स्थानिक बाजारपेठेत तुम्ही जास्त तुमचा पेरूचा हे विकतात.
हो विकतो हो.
आणि सध्या काय आता किलोला काय बाजार आहे आता सध्या?
किलोला आता जाते 40-50 40-50.
व्यापारी नेतो इडून असं.
अच्छा.
तर संगमनेरचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांनी देखील या युवा शेतकऱ्याचं कौतुक केलंय.
मागणी जास्त.
Dattatray Gholap, C news Marathi, Sangamner.
Medium level ना?
Maruti enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625.